KNH News 24.
जिल्हा परिषद प्रशाला शिवराई येथे गेट टुगेदर कार्यक्रम उत्साहात संपन्न. शिवराई, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे 13 जुलै 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवराई येथे इयत्ता 10वी बॅच वर्ष 2004-2005च्या माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदरचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंददायी वातावरणात पार पडला. शाळेतील शिक्षक, माजी विद्यार्थी, पालकवर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, भाषणे आणि सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी सादर केलेले नृत्य सादरीकरणाने उपस्थितांचे मन जिंकली. गेट टुगेदरच्या निमित्ताने केक कापून आनंद साजरा करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेच्या आठवणींना उजाळा देताना शाळेच्या विकासासाठी मदतीचे आश्वासनही दिले आहे. कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक श्री गवळी सर तसेच Hinge sir, Pardeshi sir, Pagar sir, Ugale sir, Kawade sir, Sawant madam, Muthe madam, ज्येष्ठ शिक्षक साठे सर आणि माजी मुख्याध्यापक भोईर सर हे विशेष उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्वांनी शाळेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सविता पेहरकर यांनी अत्यंत प्रभावीपणे केले, तर आभार प्रदर्शन विद्यार्थ्यांनी सामूहिकरित्या केले. हा गेट टुगेदर कार्यक्रम शाळेतील एकतेचे, स्नेहबंधाचे आणि सहकार्याचे प्रतीक ठरला आहे. KNH news 24साठी शोएब शहा.